नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आत्ताच विधानसभा निवडणुका या पार पडलेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकार असेल किंवा महाविकास आघाडी सरकार असेल या दोन्ही सरकारांनी आपापल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफीचा माफीची घोषणा केलेली होती. तर त्यानंतर आता महायुती सरकार हे बहुमताने जिंकलेलं आहे किंवा महायुती सरकार हे स्थापन होत आहे. तर मित्रांनो, आता महायुती सरकार जिंकल्यानंतर महायुती सरकारने एक हजार कोटींची कर्जमाफी ही केलेली आहे. त्यामध्ये एका शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली आहे. तर मग तो शेतकरी कोण आहे किंवा इतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा होणार आहे? ज्या शेतकऱ्याची एक हजार कोटींची शेतकरी कर्जमाफी केलेली आहे तर तो शेतकरी नेमका कोण आहे हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता महायुती सरकार जिंकल्यानंतर महायुती सरकारने दहा ते बारा दिवस मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी कालावधी लावलेला आहे. म्हणजे दहा बारा दिवसानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यामध्ये आपले सर्व राजकारण्यांच्या बायो म्हणजे आपल्या सर्व जे काही राजकारणी निवडून येत असतात किंवा जे काही राजकारणी राजकारणामध्ये जात असतात तर त्या सर्व राजकारण्यांच्या बायोमध्ये असं लिहिलेलं असतं की मी शेतकरी आहे, माझं जे बॅकग्राऊंड आहे ते मी शेतकरी आहे, या शेतकरी पुत्र आहे, असं प्रत्येकाच्या बॅकग्राऊंडमध्ये लिहिलेलं असतं. त्याच पद्धतीने अजित पवार हे सुद्धा एक राजकारणी आहे किंवा अजित पवार हे सुद्धा एक व्यक्तिमत्व आहे. तर मित्रांनो, असंच आता अजित पवार यांनी आपल्या शेतीतून उत्पन्न मिळवून ज्या काही गोष्टी कमावल्या होत्या त्यावर दोन हजार एकवीस मध्ये आयकर विभागाने रेड टाकली होती किंवा आयकर विभागाने त्यावरती छापे टाकलेले होते आणि ते ती जी काही प्रॉपर्टी होती तर ती प्रॉपर्टी सील करण्यात आलेली होती. किंवा जे अजित पवार यांचा साखर महत्त्वाचा म्हणजे साख त्या प्रॉपर्टीमध्ये महत्त्वाचा म्हणजे साखर कारखाना होता. तर या साखर कारखान्यावरती दोन हजार एकवीस मध्ये आयकर विभागाने जप्ती टाकली होती किंवा सा, साखर कारखाना हा दोन हजार एकवीस मध्ये आयकर विभागाने आपल्या ताब्यात घेतला होता. परंतु परंतु त्यानंतर काय घडलं हे तर तुम्हा सर्वांनाच माहीत आहे.
आणि मित्रांनो
म्हणजे आपण सोशल मीडियावरती पाहत आहोत की ज्यावेळेस अजित पवार यांच्यावरती जप्ती आली किंवा अजित पवार यांच्यावरती एक हजार कोटींचा घोटाळा सिद्ध झाला, त्यानंतर अजित पवार भाजपमध्ये गेले आणि त्यापुढचं कारस्थान तर सर्वांनाच माहीत आहे, ते तर सांगण्याची गरज नाही. परंतु मित्रांनो, आता त्या दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा त्यांचंच सरकार बहुमताने निवडून आलेलं आहे आणि ज्यावेळेस अजित पवार अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली किंवा उपमुख्यमंत्री पदाची स्थापना केली किंवा शपथ घेतली, त्यानंतर लगेचच भाजपने या त्यांना म्हणजे एक तासानंतरच एक बातमी आली, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर एक तासातच बातमी आली की अजितदादा पवार हे जे आहे तर त्यांना भाजपने क्लीन चिट दिलेली आहे. म्हणजे एक हजार कोटी रुपयांचा जो घोटाळा करण्यात आलेला होता त्यातून त्यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. म्हणजेच त्या केसचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालातून त्यांची मुक्तता झालेली आहे. निकाल जो लागलेला आहे तर तो निकाल मी तुम्हाला वाचून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यामध्ये तो निकाल असा आहे की सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. अपीलकर्त्याने सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारचा बेनामी व्यवहार केलेला दिसत नाही. या प्रकरणातील सर्व व्यवहार हे कायदेशीर तसेच बँकिंग प्रणालीद्वारे करण्यात आलेले आहेत.
तसेच त्यामुळे असे म्हणता येणार नाही की सुनेत्रा पवार असतील, अजित पवार असतील किंवा पार्थ पवार असतील तर यांनी आपली मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हा हस्तांतरित केला अशा पद्धतीने जजमेंट दिलेला आहे. त्या केसमध्ये त्या केसच्या निकालामध्ये अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. तर मग खरंच अजित पवार दादा क्लीन आहेत का? जर ते क्लीन होते तर मग त्यांच्यावरती छापे का टाकण्यात आले? तर मग जे भाजपमध्ये का गेले? म्हणजे अजितदादा पवार खरोखर त्यांना आता जी क्लीन चिट देण्यात आलेली आहे तर मग ते दोन हजार एकवीस मध्ये खरोखर क्लीन होते का? खरोखर त्यांनी घोटाळा केला नव्हता का? आणि जर केला नव्हता तर मग त्यांच्यावरती छापे का टाकण्यात आले? त्यांच्यावरती दोन हजार एकवीस मध्ये एक हजार कोटींचा घोटाळा का लादण्यात आला किंवा का घोषित करण्यात आला की अजितदादा पवार यांनी एक हजार कोटी रुपयांचा घोटाळा केलेला आहे? आणि हे सर्व घडल्यानंतर अजितदादा पवार हे भाजपमध्ये का गेले हा सर्व शेतकरी बांधवांना पडलेला एक मोठा प्रश्न आहे. जर मग ते क्लीन होते किंवा जर मग त्यांनी घोटाळा केलेलाच नव्हता तर मग अजितदादा पवार हे भाजपमध्ये का गेले हा देखील एक सर्वात मोठा प्रश्न आहे. मग जर शेतकऱ्यांची आणि आता सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की तुम्ही जर तुमचे मित्र मित्र असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांना एक हजार कोटींची कर्ज एक हजार कोटींचा जो त्यांच्यावरती डाग होता किंवा एक हजार कोटींची जी त्यांच्यावरती घोषणा होती की त्यांनी एक हजार कोटींचा घोटाळा केलेला आहे तर ते तुम्ही क्लीन करू शकता, ते तुम्ही माफ करू शकता. म्हणजेच अजितदादा पवार एवढे बलाढ्य असताना सुद्धा त्यांची एक हजार कोटींची कर्जमाफी तुम्ही करू शकता. तर मग आम्हा शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडतो की आमची कर्जमाफी तुम्ही केव्हा कराल? अरे शेतकरी बांधव घामाने कष्टाने पैसा कमवतात तरी सुद्धा तुम्हाला त्यांची कर्जमाफी करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत आणि अजितदादा पवार यांची एक हजार कोटींचा घोटाळा तुम्हाला सिद्ध क्लीन करण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत. म्हणजे शेतकरी बांधव हे मोठ्या आशेने सरकारकडे बघत आहे, परंतु सरकार मात्र शेतकरी बांधवांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाहीये. आणि जर तुम्हाला अजितदादा पवार यांना क्लीन चिट द्यायची द्यायची आहे किंवा द्यायची होती तर मग तुम्ही सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस निवडणुकीपूर्वी सात बारा कोरा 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 असं म्हणत होते, म्हणजे शेतकरी बांधवांना आशा देत होते की तू आम्ही तुमचा सात बारा कोरा कोरा करू आणि तुमची कर्जमाफी करू, अशा अनेक आश्वासने शेतकरी बांधवांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत.
आता मी द्यायला हवी.
परंतु ज्यावेळेस आता देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे तर त्यावेळेस शपथ घेतल्यानंतर थोड्या कालावधीनंतर जी प्रेस झाली त्या प्रेसमध्ये अजितदादा सॉरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला की शेतकरी बांधवांची कर्जमाफी तुम्ही केव्हा कराल? त्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी थोडक्यात बोललेलं आहे किंवा अगदी थोडक्यात सांगितलेलं आहे की आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत, परंतु यावरती विशेष उत्तर हा हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आलेलं नाही किंवा ते या गोष्टीला आपण म्हणतो की या गोष्टीला काळजीपूर्वक घेत नाही असं म्हटलं तरी चालेल. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाले आहात, तुम्ही राज्याचे पोशिंदा झाले आहात, तुम्हाला आता शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावीच लागेल. कारण आम्ही शेतकरी बांधवांनी कर्जमाफी मागितली नव्हती, तर तुम्ही स्वतः ती कबूल केली होती. आपल्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही स्पष्ट दिलेलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आणि खरं जर कर्जमाफीवरती बोलायचं ठरलं तर शेतकरी बांधवांना कर्जमाफी करावी असं <coughs> म्हणण्याची गरजच येणार नाही जर तुम्ही शेतकरी बांधवांकडे लक्ष दिलं. शेतकरी बांधवांच्या मालाला जर तुम्ही योग्य भाव दिला तर शेतकरी बांधवांना कर्जमाफीची वाटच बघावी लागणार नाही. परंतु हे सरकार शेतकरी बांधवांवरती कर्जमाफीची वाट बघण्याची वेळ आणत आहे, कारण शेतकरी बांधवांच्या कुठल्याही मालाला योग्य भाव भेटत नाहीये. कापूस असेल, सोयाबीन असेल, कुठलाही पीक असू द्या, त्या मालाला योग्य भाव भेटत नाहीये आणि त्यामुळे आपला शेतकरी हा हवालदिल होतोय आणि त्यामुळे शेतकरी बांधवाला सरकारकडे ही मागणी करावी लागते की आम्हा शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती करा, परंतु सरकार याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि हो शेतकरी बांधवांनो, आता जर सरकारने आपली शेत <clears throat> कर्जमाफी केली नाही तर आपण मा सरकारकडे मागणी करायची नाहीये, तर डायरेक्ट रस्त्यावरती उतरायचं आहे. कारण आपण ज्यावेळेस रस्त्यावरती उतरू तेव्हाच सरकार आपल्याकडे लक्ष देईल असं मला तरी वाटतंय. मित्रांनो, ही होती आजची अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.